हे तबल पितळीचं तबील आहे, हे कुणाला उचलत नाही. पुढे जाऊन बघू शकतो, झूम करून बघ. बाबल्या, असं जुनं आपलं सगळं हे पहिलं मंदिराचं जे ठेवलेलं आहे ना, ते हे पुरं कौलारू ती सिस्टम ठेवलेली आहे, ती देवी जी ठेवलेली आहे. हां, हे पुराचं किती पण नदीला पाणी येऊ दे, आमच्या ब्रिजवरनं पाणी जातंय, ह्या ब्रिजवरनं. हां, ते ब्रिज तरी पण ती हटत नाही तिथे. आणि ती देवी मंदिर आपलं दुसरं कालकाई देवीचं आहे, तिथे नवीन मूर्ती बसवली आणि जुनी जी होती तिचं विसर्जन म्हणून इथे केलेलं आहे. ती मूर्ती अजून तिथेच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या सुरू आहे शिमगा आणि आपला भाऊ स्वराज गावी गेलेला होता. तर त्याला सांगितलं होतं थोडंफार काहीतरी एक शूट कर व्हिडिओ होळीचा वगैरे, आणि सोबतच दिव्यादा तर होताच गावी. तर चला बघूया ह्याने काय शूट केलंय ते. तर जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
इथून आपण मंदिराकडे फिरूया. ही आमची सर्वात म्हणजे इथे आम्ही ना ही माळी बोलतात, ही माळी आहे, ही वरती ही पुरी माळी ही यंदा आता बनवली आहे मिस्त्रीने. अरुण दीक्षित भट आहेत आपले पुजारी, त्यांनी ही आता बनवून घेतली. ही माळीवर आम्ही ना पहिले खेळायचे, दडक्याने म्हणा बदामने म्हणा असे खेळायचे. ह्याच्यामध्ये जे आहे ते रूम रूम आहेत छोटे छोटे. त्याला हाय काय पोकळ बघतो मी, खुलं नाही आहे पण मार्ग बघूया आपण. ते माळी आहे आणि आतमध्ये ना छोटे छोटे आणि मोठमोठं तबल वगैरे आहे, तबलं. हे बघ कसं आहे काय, हे अशी माळी आहे आम्ही. इथून आपण मंदिराकडे आलोय. हा आमचा मेन घाट आहे. हे बघा, ही माळी जी बोललो ही माळी आहे. त्याला लॉक लावलंय वाटतं. नाही,
लॉक आहे.
नाही नाही, लॉक नाही, लॉक आतून आहे. आपण जाऊन फिरून येऊया. माळी एवढं खोल माळीचे आकार आहे. हे बघ, हा एवढा खोल माळी आहे. ह्याच्या खाली मंदिर आहे आपलं.
हे खोल मंदिर आहे, हे इथून आकार आहे या. आणि हे जे छोटे रूम आहेत ना, हे बघा, मेन म्हणजे जे आपल्याकडे चांभार यूज करत, चांभार जे नाल वाजवीत ना, पहिली भार्गवरामाची जी पूजा होईल ते हे बघ तबल, हे तबील आहे. बाबले ये बाबले दाखवते. हे तबल पितळीचं तबील आहे, हे कुणाला उचलत नाही. पुढे जाऊन बघू शकतो, झूम करून बघ बाबल्या, फोटो पाड. हे पितळीचं आहे पूर्णपणे, हे ना कुणाला उचलत नाही. हे माळीवरचं रूम, माळ पण बघ कशी ह्यांनी आहे, जशी आहे तशी माळी ठेवलेली आहे. आणि जुनं बांधकाम आहे हे, आता सिमेंट बिमेंट नाही, हे चुन्याचं बांधकाम आहे पूर्णपणे. आता ह्याच्या पुढे आपल्याला मंदिर खाली दिसेल, आपण बारीक आपण बघू शकतो मंदिर. हे बघ किती खाली आहे मंदिर. हे मंदिर आहे आपलं खाली एवढं उंचावर, अशी माळी आहे. आणि ह्याच्यावर पण आपण चढून, हे बघ ह्याच्यावर पण चढून आपण माळीचा आकार घेऊ शकतो. तिचा व्हिडिओ घ्यायचा हात दाखवतो होय की नाही, जुनं तुला घ्यायचं. हे असं जुनं आपलं सगळं हे पहिलं मंदिराचं जे ठेवलेलं आहे ना ते हे पुरं कौलारू ती सिस्टम ठेवलेली आहे.
हम्म.
ह्याला टिबल माळी आहे, ती ही तिसरी माळी आहे. वरची जी बघितली ना ती तिसरी माळी, खाली एक रूम आहे.
हम्म.
बंद करू.
हा.
हा, त्याच्यावरून आपण दुसऱ्या माळी, आणि खाली जी आहे ती तिसरी माळी. अशा तीन माळ्या आहेत. हे तर आपण भुयार बघितलं वरून, दुसऱ्या माळीवरनं बघितलं भुयार, बरोबर. ही तिसरी माळी, खालचा रूम आपण खोलू नाही शकत, त्याला लॉक असतो, देवाचं सर्व सामान असतं. पण हे आपलं मंदिर भार्गवराम मंदिर.
ते मागच्या व्हिडिओत बघितलं असतं.
हा, हे पूर्णपणे आपलं मंदिर आहे भार्गवराम मंदिर. आपण इकडून असे जाऊया,
ते होळी कुठे असते मेन?
आपण दाखवू होळी पण दाखवूया. हे पूर्णपणे आपलं चारी बाजूचं मंदिर आहे. ब्रह्मादी स्वामी, दत्तगुरु, आपला मध्ये बसला आहे तो भार्गवराम आहे. हे टिपर टिपर सगळे टिपर आहेत, तिथून पण तुम्ही बघू शकता. हे बघा टिपर आहेत आपले, हे बाजू वरून हे टिपर आहेत. हे टिपरीला आम्हाला म्हणजे जेव्हा टिपर म्हणजे दिवाळीच्या टायमाला टिपर पुजवायलाच लागते तिकडे, ह्याच्यावर बत्ती लावायला लागते वरती चढून. हे गरुडा प्रसन्न हे आहे, आपण देव आहे गरुडा प्रसन्न देव. असं अनेक अनेक अनेक. हे लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
आणि हे चारी बाजूने मंदिर आहे, पण मध्ये त्यांच्या भार्गवराम बसलेला आहे. बघा तुम्ही मंदिर बघू शकता चारी बाजूनी. आणि जिथे आमची कालकाई देवी आई म्हणतो ती आमची कालकाई आई हीच आहे कालका देवी. आणि हनुमान बजरंगबली ते तर समोर आहे, त्या माळीच्या बाजूला आहे आपल्या. आणि जी आता गेट दाखवू आधी भार्गवरामाचं. त्या आपण गेटमधून आता बाहेर पडलेलं मंदिराच्या. आणि जी भार्गवरामाची मेन होळी आहे ती आज होळी इथे होणार आहे. तर त्याचा हा नेम काढून ठेवलेला आहे, बघा किती उंच असेल. आणि ही आमची आज पोपळीची होळी. पोपळीची होळी म्हणजे आमच्या त्या झाडाच्या टोकापर्यंत जाणार पूर्णपणे. आणि ही आपल्याला हनुमानच्या वरती पण एक माळी आहे, पण आता आम्ही पाण्याची सोय केलेली आहे सर्व.
ही लाकडं वापरणार आहेत ना?
हा, ही लाकडं नाही, त्याला लाकडं नाही लागत, त्याला जे गवत आणि भारे हितूर म्हणजे देणारे कोण गाडी वगैरे देतात ते लोक, असं गवतावरच जळणार. आणि ती होळी पटकन तोडायची असते. आमचा जो खोत असेल तो पटकन तोडेल ती होळी. तिथे जाऊ नको, नेमाजवळ चप्पल घालून जाऊ. तो बॅनर घे वरचा ठेवलाय. इथे जुन्या काळातली विहीर आहे, ती बघायची असेल ती पण आपण बघूया.
ती मेन लाईटवर आहे ना? मेन लाईटवर जाणार ना?
हा, मेन लाईन, मेन लाईन, ही सर्व मेन लाईन.
ती आपली हीच ना वरची.
हा हा, जी वरून लाईन गेलेली आहे ना ती आता कट होणार आणि ही जमिनीतून आपल्या मेन लाईनीवर जाणार. इथे जे आपले देवी पहिल्या ज्या उचललेल्या होत्या ना ते पण दाखवतो हाताबरोबर. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवत होतो, पण ते झालं नाही यशस्वी, पण दाखवत होतो. ही पूर्ण घाटी आपल्या भार्गवरामाची आहे. ही पुढे दाखवतो.
तर मित्रांनो, इथे नदीमध्ये आई कालकाई देवीचे मूर्तीचं विसर्जन केलेलं आहे. ती मूर्ती दाखवण्यासाठी जात आहे आणि जाता जाता आपल्या कॅमेरामॅनच्या पाया का काटे लागतात ते पण बघा.
बघितला नसा ना तुम्ही? हा,
थांब काटो.
इथे बघितलं नाही ना तुम्ही? हे दाखव बाबल्या, बघितलं हे कधी? त्याला लागलं की काय काटे?
तू नाही बघा त्याला हे हे देवी
काय देवी फक्त कधी यूट्यूबला बघितलं तर
कुठची
हीच ती ना.
कुठली देवी? हे जी नदी आहे मी सांगतो का, ही जी देवी ठेवलेली आहे ना, हा हे आमचा म्हणजे पूर्वज, म्हणजे तेव्हा मी पण छोटा होता असेल, बरोबर? मी त्या काळात छोटा असेल किंवा नसेल छोटा, म्हणजे एवढं काय मला ते गोष्टी नाही, पण ती देवी जी ठेवलेली आहे, हां, हे पुराचं किती पण नदीला पाणी येऊ दे, आमच्या ब्रिजवरनं पाणी जातं आहे ह्या ब्रिजवरनं, हां, ते ब्रिज तरी पण ते हटत नाही तिथे. आणि ती देवी मंदिर आपलं दुसरं कालकाई देवीचं आहे, तिथे नवीन मूर्ती बसवली आणि जुनी जी होती तिचं विसर्जन म्हणून इथे केलेलं आहे. ती मूर्ती अजून तिथेच आहे. ही बघ, ही मूर्ती आहे तिथे, ती देवी तशीच आहे आपली. आणि ह्या ब्रिजवरनं पाणी जाऊन पण ती हलत नाही अजून.
रूप धारण केलं रे बाय, रूप धारण केलं गाई. गोसावी हो उनगर बाबा, गोसावी हो उनगाई. मायेच्या गोसावी रे बाय, मायेच्या गोसावी.
ते झोपत गाई करता, मी हाव मी हाव मी हाव मी हाव इथे गाई कर. ते दादाला बघा आता असं
चला
चला. दादा बघा कसं दादा बघ बघितलं बघ.
कोकण वाजायला पुढं निशान काका.
हा पकडूच नाही यार. ए
चला साडे झाला रे.
हा हा दादा इलो मग बघ.
पाहिला पाहिजे होतं.
एक नंबर हा, टेन्शन फ्री आहे. काय करायचं तर करा. काय
झाला थांब अजून अजून होत बघ, ते बघ काका हो दादा अजून बाकी होते बघ पाठी.
ए आता तिकडे काय आता? ओय तिकडे काय आता?
झाले झाले ते बैले ते बघ मेलीले.
हे दोन घेऊन येते.
झाला चला एक आता पाणी लावचा.
ना खंय माहिती आहे.
या पुढे.
तर आता इथे हे होळीसाठी आलेत आणि इथे अण्णा पूजा वगैरे करून आता होळी पेटवणार आहे. आणि ही होळी झाली की आपण मंदिराजवळची होळी पण पाहणार आहोत.
हा, निरंजन भाग काढून.
त्या दोघांची आता परीक्षा चालू होणार आहे.
होळी होळी हवा होळी.
शॉर्ट व्हिडिओ बनव चांगले, पूर्ण घे पूर्ण.
तर ही इथे मंदिराजवळची होळी पेटवली जाणार आहे आणि गाराणं वगैरे घालून झालं की ही होळी पेटवली जाईल.
फ्लॅश चालू करून का चांगले.
तर मित्रांनो, आजचा हा होळीचा व्हिडिओ स्वराजने केलेला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.